रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलवरती आज आपण कोंबडी वडे करणार आहोत. कोंबडी वडे हा एक पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थ आहे जो कोकण प्रदेशात प्रसिद्ध आहे. कोंबडी वड्याला मालवणी कोंबडी वडे किंवा कोकणी कोंबडी वडे असेही म्हणतात. कोंबडी वडे करण्यासाठी कोंबडी वड्याचं पीठसुद्धा बाजारात मिळतो, पण नेहमीच आपल्याकडे कोंबडी वडे करण्यासाठी पीठ असतेच असं नाही. मग आपल्या घरात उपलब्ध असलेल्या पिठापासून कोंबडी वडे कसे करायचे ते आज आपण बघूया. रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोंबडी वडेला छान चव येण्यासाठी एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी लागणारे साहित्य बडीशेप, काळी मिरी, मेथीचे दाणे, धणे हे सर्व साहित्य मसाल्यासाठी लागणार आहे. मसाला तयार करण्याच्या आधी हे सर्व साहित्य गरम तव्यावर टाकून परतून घ्यायचं आहे. बडीशेप, धणे, काळे मिरी, मेथीचे दाणे हे तव्यावर परतून घेताना गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून आपले हे सर्व साहित्य जास्त परतून भाजले जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून छान बारीक पावडर करून घ्यायची आहे. मिक्सरला फिरवून झालेलं आहे. इथे बघू शकतात की अशा पद्धतीने पावडर करून घ्यायची आहे. कोंबडी वडे करताना जर तुम्ही ह्या मसाल्याचा वापर नाही केला तर कोंबडी वड्याला छान चव येत नाही, म्हणून ह्या मसाल्याचा वापर नक्कीच करायचा आहे. आता कोंबडी वड्याचं पीठ तयार करून घेऊया. इथे तांदळाचं पीठ, ज्वारी आणि नाचणीचं असं मिक्स पीठ मी घेतलेलं आहे. माझ्याकडे मिक्स पीठ होतं म्हणून मी मिक्स असं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर वेगळं वेगळं असतील तर तुम्ही ते ज्वारी आणि नाचणीचं पीठ टाकू शकता. इथे बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे सर्व पीठ आपल्या घरी नेहमीच असतात, त्यामुळे आपण कोंबडी वडे सहज बनवू शकतो. पिठामध्ये तयार करून घेतलेला मसाला, चवीप्रमाणे मीठ, हळद हे सर्व टाकायचं आहे आणि हलक्या हाताने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले पिठामध्ये मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
पीठ मळताना नेहमी पाणी थोडं थोडं टाकून पीठ मळायचं आहे. जर आपण एकदाच पाणी टाकलं तर ते पीठ आपलं जास्त भिजून चिकट पीठ होते. अशा पद्धतीने कोंबडी वड्यासाठी लागणारे पीठ मळून घ्या. हे अशा पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर ते पीठ 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. एका साईडला तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे, कारण तेल व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे. आता झटपट कोंबडी वडे कसे करायचे ते बघणार आहोत. इथे एक प्लास्टिकची पिशवी घेतली आहे, त्यावरती आधी थोडं तेल लावायचं, त्यामुळे त्यावरती कोंबडी वडे चिकटत नाही. मग मळून घेतलेल्या पिठातला छोटा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला अशा पद्धतीने गोल करून घ्यायचं आहे आणि मग तेल लावून घेतलेल्या पिशवीवर ठेवायचं आहे. त्याच्यावरून एक पिशवी परत ठेवायची आहे आणि छोट्या प्लेटच्या साहाय्याने हलक्या हाताने दाबून अशा पद्धतीने हलक्या हाताने गोल असं फिरवायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला अशी पद्धतीने कोंबडी वडे करून घ्यायचं आहे. बघू शकता की इथे कोंबडी वडे खूप छान असे गोल झालेले आहे. अशा पद्धतीने पिशवी काढून घ्या. प्लास्टिक पिशवीचा वापर केल्यामुळे वडे झटपट होतात. त्यानंतर वड्याच्या मध्ये असं गोल करून घ्या. अशा पद्धतीने गोल करून घेतल्यानंतर जी खाली पिशवी आहे ती तेल लावून घेतल्यामुळे सहज निघते. वडे करताना ही साधी सोपी पद्धत तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरेल. अशा पद्धतीने वडे करून घेतल्यानंतर तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये ते वडे टाका आणि इथे बघू शकतात की वडे किती टम्म असं फुगलेलं आहे. वडे तळून घेताना गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. अशा पद्धतीने वडे तळून घ्यायचे आहे. आणि इथे बघू शकतात की कोंबडी वड्याला किती छान रंग आलेला आहे आणि टम्म अशी फुगलेली सुद्धा आहे. आणि एका प्लेटमध्ये कोंबडी वडे काढून घ्या. अशाच पद्धतीने बाकीचे कोंबडी वडे करून घेते. तुम्हीसुद्धा एकदा परत बघा की मी कशा पद्धतीने कोंबडी वडे केलेले आहे. वडे करून घेतलेले आहे. बघू शकतात की सर्व कोंबडी वडे किती छान झालेले आहे. तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने कोंबडी वडे बनवून बघा, खूप छान लागते. आणि हे कोंबडी वडे झटपट बनवून तयार होतात. अवघ्या 15 मिनिटात हे बनवून तयार होतात. आणि तुम्हाला ही कोंबडी वडेची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या रेसिपी विथ पायल या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.